आर ती कशी दिसती अरे अभ्यास ना ती कशी दिसती ती चांगलीच दिसती तुझं बघ आणि तू शिकल तर तुला चांगली मिळ हे कळलं पाहिजे ना आणि हे आम्हाला शिकवायचं एक पायलट पुरुष होता इतक्या सुंदर तिनं विमान उतरवलं आम्ही बघत राहिलो महिलांना एखादं काम दिलं ना या बाप बापड्यांच्या पेक्षा महिला चांगलं काम करतात कारण मी पण पुरुषच आहे ना मला माहिती आहे ना कुठली जबाबदारी यांना दिली तुम्ही बघा बारावीचा निकाल काढा सगळ्यात जास्त मध्ये कोण आहे मुली मुलं कमी दहावीचा निकाल काढा सगळ्यात जास्त मध्ये मुली मुलं कमी कारण मुलांना हिकडं काय चाललंय तिकडे काय चाललंय ही कशी दिसती ती कशी दिसती अरे अभ्यास करणं ती कशी दिसती ती चांगलीच दिसती तुझं बघ आणि तू शिकलं तर तुला चांगली मिळ हे कळलं पाहिजे ना आणि हे आम्हाला शिकवायचंय मला भरभरून या राज्याने दिलंय आपलं रेकॉर्ड कोणी मोडणार नाही पाच वेळेला उपमुख्यमंत्री झालो कोण मायचा लाल माझा रेकॉर्ड मोडू शकत नाही कोण पाच वेळेला होणार माझ्या नशीबी होतं म्हणून मी झालो जाऊ दे त्याचा भाग वेगळा मला एक तुम्हाला सांगायचं आहे मा माऊली तुम्हाला उद्या